नमस्कार, मी aaplisangam स्वागत करत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे तुळशीचं लग्न आणि आम्ही आज तुळशीचं लग्न लावणार आहोत. पण माझी तब्येत खूप खराब असल्यामुळे ताप वगैरे आले, त्याच्यामुळं मी तयार झाले नाही, रेडी झालेली नाही. असंच मी तुळशीचं लग्न लावणार आहे. तर चला पाहूया आम्ही कसं तुळशीचं लग्न लावतो ते.
हे बघा, ही आहे आमची तुळस. आम्ही यावर्षी या तुळशीचं लग्न लावणार आहोत. आमच्याकडे भरपूर तुळशी आहेत, पण यावर्षी या तुळशीचं लग्न लावणार आहोत. हे बघा, असं आम्ही ते ऊसाचं पण लावून घेतलेलं आहे मागे. आणि आपण आता लाल चुनरी पांघरून घेणार आहोत तुळशीला अशा प्रकारे.
तर आता मी आपल्या तुळशीच्या लग्नासाठी तुळशीसमोर थोडीशी रांगोळ काढून घेत आहे. रांगोळ झाल्यानंतर आपण मस्त तुळशीचं लग्न लावणार आहोत.
आणि आता झालेलीच आहे माझी फायनल रांगोळ काढून. छोटीशीच काढलेली आहे मी रांगोळ पटकन, मला जास्त वेळ बसू पण वाटत नव्हता त्याच्यामुळं. आणि हे बघा, फायनल लुक आमच्या तुळशीचा असा दिसत आहे. आणि आता आपण तयारी घेऊया लग्न लावण्याची.
आता मम्मीने इथं पूजेचं प्लेट आणलेलं आहे. लग्नासाठी जे ला सामान लागते ते सर्व आणलेलं आहे. आता आपण हे सर्व ठेवून घेऊया.
आता अगोदर आपण पाणी टाकून घेणार आहोत तुळशीला. थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हे थोडे फुलं मी असे ठेवत होते. आणि त्याच्यानंतर मी तुळशीला बांगड्या घातलेल्या आहेत. मग बांगड्या घालून झाल्यानंतर मी तुळशीला आपल्या मंगळसूत्र घालत होते.
हा, बसले.
असं मंगळसूत्र घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपण कापसाची माळ घालून घेतलेली आहे मस्त तुळशीला.
हा, आता हे ओटीचं ठेव पुढं.
त्याच्यानंतर मी आता आपलं ओटीचं सामान सर्व जे आहे ते मी ठेवणार होते.
कुठं
तुळशी पुढे आपलं हे पान वगैरे हे सर्व जे
पडू दे, पडले तर काय.
अशीच पानानं पडलेत बरं.
असतं ते सर्व मी आता असं ठेवलेलं होतं तुळशीच्या समोर.
आवळा नावळा.
त्याच्यानंतर मी असा आवळा ठेवलेला आहे साईडला.
हा.
आणि मग हळदी कुंकू लावून घेतला अगोदर तुळशीला, नंतर आवळ्याला, मग कुंडीला वगैरे सर्वांना हळदी कुंकू लावून मी घेतलेला आहे. मग त्याच्यानंतर मग मी नैवेद्य बनवलेलं होतं तिळाच्या पोळीचं आणि भात आमटी
दिवे दिवे कुठं ठेवले?
इकडून इकडून ठेवता.
तिळाची पोळी हे असं दुसरं आणखी नैवेद्य बनवलेलं होतं ते मी तुळशीच्या समोर ठेवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर दिवे ठेवलेले आहेत. मग दिवे आम्ही लावून घेतले.
अलीकडे ठेवायचे.
हे बघा, मी इथे दिवे लावत आहे. दिवे लावून झाल्यानंतर आता आपण तुळशीचं लग्न लावणार आहोत.
हा.
आणि मी इथे थोडी साखर पण ठेवत होते तुळशीमध्ये. आणि मम्मीनेच मला पण हळदी कुंकू लावलं, मी पण मम्मीला हळदी कुंकू लावले. मग बाकी आम्ही सर्वांना सर्वांनाच आम्ही त्याच्यानंतर कुंकू वगैरे लावलं, अक्षदा हातामध्ये दिल्या.
तुम्हाला कुंकू.
आम्हाला नको.
मग सर्व माझं मी ठेवून घेतलं उगं.
काय गरज नाही, थोडं लावा.
त्याच्यानंतर मम्मी बसली होती इथं तुळशीचं लग्न लावण्यासाठी आणि पूजा करण्यासाठी. मी अगोदर सर्व तयारी घेतली होती असंच. आणि त्याच्यानंतर हे बघा माझी मम्मी आता इथं उदबत्ती ते लावलेली आहे आणि पूजा करत आहे, तुळशीचं लग्न लावत आहे. तर आपण आता पाहूया तुळशीचं लग्न कसं लागतंय ते आमच्या इकडे. आणि मी उगं बसली होती आणि हे पहा किती सुंदर असा पूर्ण आमच्या तुळशीचा लुक दिसायला लागला, खूपच छान वाटत होतं.
चेहरा दिसायला लागला ना.
हे बघा किती छान दिसायला आमची तुळस. आणि तुळशीचं लग्न पण एकदम भारी लागलेलं आहे, मस्तच वाटत होतं.
गिरिजात्मजं झोपलेलं
राम मला सावधान.
आणि असं आम्ही मोबाईलमध्ये पण मंगलाष्टिका लावलेली आहे आणि आम्ही पण म्हणत होतो मंगलाष्टिका सोबत सोबत. आणि मस्त असं एकदम भारी आम्ही लग्न लावत होतो तुळशीचं.
सदा मंगलम मंगल सावधान. विष्णुका शिवासी गिरिजा रुक्मिणी सिंधुका चंद्रासशी सत्यवता
इकडे बघ जरा. मंगलाष्टका शेवटची हा.
मंगल सावधान. आता झालेलं आहे आमचं तुळशीचं लग्न आणि आम्ही आता फटाके उडवत आहोत, थोडे फुलभाजे उडवत आहोत. माझा भाऊ बाहेर फटाके उडवायला लागलाय. माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मी जास्त काय उडवलं नाही, थोडेसे फुलभाजी उडवणार आहे.
आवाज होते का?
आता आम्ही ते लक्ष्मी तोटे वगैरे सर्व उडवलेलं आहोत. आता टेरेसवरती येऊन बसलोत मस्त. आणि आता हे जे आहेत हे बीडी बॉम्ब, हे आम्ही आता उडवणार आहोत वरी बसून.
का ते तिकडल्या कोपऱ्यातच टाक.
हो.
टाक.
याचा एक चांगला आवाज यायला, असं लावून लांब फेकून द्यायचं, मस्त आवाज येतो त्याचा. अंधारात तेवढं दिसणं झालंय.
इथे नंतर आशिष असं फुलबाजी उडवत होता आणि मी बिडी बॉम्बच उडवत होते.
माझे बी कुठे गेले तुझे?
मग त्याच्यानंतर आम्ही असं दोघांनी पण फुलबाजे घेतले आणि मस्त असं लहानपणासारखं, लहान लेकरांसारखं फुलबाजी मस्त असे गोल गोल आम्ही फिरवत होतो.
दिन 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 दिवाळी होऊन गेली.
आणि टेरेसवरती मस्त आम्ही बसून असं फुल एन्जॉय करत होतो. मस्त चांदणं पडलं होतं, त्यामुळे खूप छान वाटत होतं.
हे बघा, असं सर्वजण आता मस्त फुलभाज्या उडवत आहेत. आता आज दिवाळी आपली संपणार आहे. दिवाळीची एंडिंग, तुळशी विवाह झाला, दिवाळी पण झाली, सगळं झालं, म्हणून आम्ही आता उरलेले सर्व फटाके उडवत आहोत. तर झालेलं आहे आपलं तुळशीचं लग्न लावून. खूप छान असं तुळशीचं लग्न लागलेलं आहे. आणि मागचे दोन चार दिवस माझे व्हिडिओ काय आले नाहीत, कारण माझी तब्येत खराब आहे त्याच्यामुळं आले नाहीत. आता थोडंसं मला बेटर वाटायला लागले, त्याच्यामुळे याच्यानंतर व्हिडिओ मी टाकत जाईल. आणि असंच तुम्ही मला आतापर्यंत जसं सपोर्ट करत आले तसंच सपोर्ट करत राहा. आणि aaplisangam या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.